रामकृष्ण हरी मंडळी, सकाळची गावाकडची छान अशी सुरुवात झाली आणि ही आमची गौरी, ती उठली होती पण बाकी कोण उठलं नव्हतं. उठायला चालूच होतं, एक एक जण उठत होतं. आणि श्री पण खूप शांत झोपली होती. तर हे पाणी ठेवलं होतं सगळं, म्हणजे माझ्यासाठीच आंघोळीला ठेवलं होतं, कुणी उठलं नव्हतं बाकीचे. म्हणलं पटकन आवरून घेते. आणि त्यानंतर नाही का शेजारी ताईंच्या थोडंसं काम होतं, तिकडे पण जायचं होतं. तर कोंबड्यात ह्या आमच्या <laughs> कोंबड्यात, तर ही कोंबड्याची छान अशी जाळी आणि शेजारी मस्त मस्त आंब, चिकूची झाडं आहेत, खूप सारे आंबे आले तर. आणि तिथनं असं खाली ऊस, रान वगैरे पूर्ण दिसतं, खूप भारी वाटतं इथनं बघताना पण. आणि का तर झाडं भरपूर आहेत फळांचे आमच्या दारात, पण आंबे खूप आलेत. ह्याच्या आधी आमच्या इथं आंबेच नव्हते, गेल्या वर्षी एक आले होते, त्याच्या आधी कधीच आंबे आंबे होत झाडं होते पण खूप छोटे छोटे होते. पण आता दरवर्षी आंबे येतात, खूप मस्त वाटतं. आणि फुलं वगैरे ते छोटे छोटे ते तर आहेतच. आणि घरात घरची कामं बऱ्या बऱ्यापैकी उठले, आवरलं सगळं, झाडू वगैरे मारला. त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा केली. का तर म्हणलं आज मी देवपूजा करते. तर सागर मग लगेच बघायला आले, काय करतेय तू? देवपूजा करते म्हणलं मी.
नाही देवाचं म्हणले की म्हणलं नाही ते अगरबत्तीचं वास येते.
मला असं वाटलं तुळशीला पाणी टाकते.
हो बाई, सकाळी सकाळी कामं करून घेतो सगळी रानातली. नाही तर असलं ऊन पडल ना परत दुपारी करू पण वाटणार नाही. पाणी मारले काय सकाळी कोणी?
फुलं किती आले बघ झाडांना.
हम्म.
देवपूजा झाली पण मी ना फुलंच ठेवले नव्हते देवाला. म्हटलं एवढे मोठे दारात फुलं आहेत, चला फुलं तोडते आणि तुळशीला थोडीशी ठेवते. आणि त्यानंतर म्हणलं घरात पण ठेवायचे. तर तर त्याआधी म्हणलं हा नजारा बघा, म्हणजे एवढी हिरवळ आणि पाणी वगैरे असल्यामुळं इतकं भारी वाटतं ना. आणि सूर्यदेव पण खूप डोक्यावर लवकर आले होते <laughs> का तर सात वाजले होते. मी म्हणले इकडं लवकर ऊन पडते, तर तिथं पण पडत असेल पण नाही का घरामध्ये काय जाणवत नाही. तर इथनं म्हणलं आता आमच्या शेताचा थोडासा नजारा दाखवावा तुम्हाला. आणि घरी जर देवपूजा केल्यानंतर खूप प्रसन्न आणि अगरबत्तीचा धूप दीप नाही का वास वगैरे खूप छान वा म्हणजे नाही येतो. आणि त्यानंतर इथनं दिसतंच आहे तुम्हाला शेत, इथून नदीपर्यंत सगळं शेत आमचं आहे आणि खूप छान आहे, म्हणजे हिरवळ हिरवळ खूप भारी वाटत होतं. त्यानंतर काकू शेजारी गेल्या होत्या माझ्या चुलत जावेकडे, हे काय म्हणतात कुरडई करायला. तर मी पण म्हणलं चला मी पण ट्राय करते. मी कधीच केलेल्या नव्हत्या, फर्स्ट टाईम केल्या पण जमल्या. का तर नाही का सगळे करत होते, जमतेत का नाही, सगळेजण माझ्याकडे बघत होते हिला येते का नाही, पण मला जमलं फायनली.
का तर एवढं पण अवघड नसतं, केलं तर सगळ्या गोष्टी येतातच. हे माझं तर म्हणणं आहे, काय तुमचं काय म्हणणं आहे मला माहीत नाही. त्यानंतर माझ्या आहोंनी पण ट्राय केलं, पण माझ्या आहोंनी काय ब्रशच काढला नाही तोंडातून. ते म्हणते तू जमतोय मला जमतोय. ही कुरवडी जमती का? तुम्हीच बघा, तुम्हीच बघा, जमती का? अजिबात नाही. पण असं सांगणार की बाबा तू फर्स्ट टाइम केलं आणि तुला जमतंय, मला का जमत नाही. दुसऱ्या टायमिंगची तर थोडीफार जमलीच, खूप छान आली. त्यानंतर भाऊजीची कुरडई बघितल्यानंतर बापरे, एवढे सुंदर कुरवडे करतात ना की पोरीला पण फिके पडतात. तर ठीक आहे म्हणलं जाऊ द्या. त्यांची दुरुस्त केली ताईंनी कुर कुरवडी बिघडलेली होती.
जाऊ द्या, काय रुकवत द्यायचे नाही पण.
तिने तर अं, त- सोनानी तर का सोनानी का अनिलनी पिली होती.
आपल्या पिलीचा आपल्या पोरींचा रुखवत अनिल भाऊजीला करायला होता आपण.
एका भाकरी एवढीच पिळली होती त्या दिवशी. तशीच आहे ती.
अय भाऊजी,
दोन दोन म्हणल्या तुमची एकच बाजू आहे.
नाही होत एक बाज आणि लय मोठा चिक आहे, बास तर भरत आली.
हम्म, चांगला जुळतोय की रे.
अनिल भाऊजी लय छान जमतंय, लय
आणि नाही ना लय भारी.
चांगला संसार आहे, बायकोचं टेन्शन नाही.
टेन्शनच नाही बायकोला, मलाच लय टेन्शन आहे.
हो का?
हा, तुला काय टेन्शन आहे?
नाही का काकूने शिकवलंय मला, पण करायला काकूला कोण जोडदार नसल्यावर मीच असतो.
सागर, तू राहा माझ्यापाशी आठ दिवस.
हम्म.
शिकून लावते सगळं.
हा?
काकू म्हणतात आठ दिवस राहा, मी सगळं शिकून लावते.
नको नको, मला लय काम आहे.
तुला सांडगा हे घालायचं शिकवते.
हा.
त्याचं त्याला येत तसं येईल.
सांड सांडग्याचाच बिझनेस करतो मी पुण्यात.
शिकून जातात का ताई?
हा.
डबल एडा घेतात.
तुला चिमटा बसलाय शेवग्याचा मला.
वहिनी तुम
दाबीत नाही.
तुमचं म- हे अं, चाळ मोठी का जरा चेंज करा ब-
बरं वाटतंय मला.
बाप्पाचं आपलं काम चांगलं आहे.
बाप्पाच्या गौरी आणलेल्या काढा.
गावरानाचं बाप्पा माझ्यासारखाच आहे,
समजलं समजलं.
वरवरची कामं करतोय.
मज्जा मस्ती करत करत खूप दिवसांनी अशी मस्ती घातली, पण असं हे करत करत कसं काम होत होतं ते कळत नव्हतं का. आता कुरवड्याचं चीक जरा जड झाला होता, म्हणजे नव्हतं मला तर येत नव्हतं, त्यात सगळे म्हणत होते म्हणून मी पण म्हणले की जाड झालं तर म्हणजे करताना खूप अवघड झालं, पण ठीक आहे, खूप मस्तीही घातली. त्यानंतर हे कार्टून घरी झोपलं होतं, हे घरी आजीकडे आलं, बसलं मांडीवरती आणि आमचं पटकन काम आवरलं. मी म्हणलं घरी जायचं आहे, श्रीला चहा दूध वगैरे द्यायचं आहे. तर फायनली हे लास्टचं होतं तर झालं. आणि त्यानंतर खायला चिक वगैरे घेतला आम्ही आणि घरी जायचं म्हणलं तर ही बघा आमच्या भाऊजीची कुरवडी. तर हे महत्त्वाचं दाखवायचं होतं, हे खूप छान करतात. का बसली तू इथे? निघा नाही तू? <laughs> नॉड बांधली, नॉड दादा सोडते. हा चला. काय करते? झाडाला पाणी देते. आल्यापासून ह्या सगळ्या झाडांना पाणी देते, छोट्या छोट्या.
आपण बाबाला सांगू मी पाणी टाकू.
बाबाला सांगू पाणी टाकलं. बर, कुणी आणलंय?
ए येड्या,
घरी खूप गरम होत आहे, तर पाठीमागं आमच्या घराच्या असं बनवलेलं आहे बघा. काय म्हणतात ह्याला? कोटा. <laughs> कोटाच नाही, झोपलेत. उठाव.
उठा नाही ग, लय गरम होतंय. कसं हे माणूस ठेवला आम्ही. किती रोज आहे? दहा रुपये चल थोड्या वेळ चालू दे तसं.
काय काय म्हणतात का हो? दिला फेकून दिला, आता हवा बी भेटत नाही.
ए ए तुझ्या तर आता
आणि फॅन पण लावलाय का तर पत्र पत्रेत वरती, त्यामुळं घरात लय तिथं खूप गरम होतंय, त्यामुळं खाली इकडे मागं आलो.
हम्म.
पडलं तुला
कुणी चिपकवलंय तुला?
तुला कुणी चिपकवलंय?
श्री आपल्याला विचारते कुणी चिपकवलंय तुला?
कोणी चिपकवलं श्री? झालं का रे जेवण?
ते खाली झोपल्यात ना त्यामुळे विचारते.
हे सगळे असे माग जेवायला बसले.
मामाने,
का टिपलं?
स्टाईल आहे हो. काय करा, हे हे ना फक्त एवढं आलं
कुणी टिपलं तुला हाताला?
मा मामानी, दादानी,
थोडं बाहेर काय नाही तुम्ही तरी. हा
पिऊ दादानी.
इथं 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 कसं कलर?
ते आलतर असं दिसलं पाहिजे. हे दिसतंय,
जेवायला
हाताला
हे सेम असं दिसलं पाहिजे.
झालं का जेवण?
हाताला बांधलं ना.
शर्ट आल्टर करायचं सांगितलं.
आमचे युट्यूब स्टार जेवायला बसले बघा.
तुझा पाणी टिपलं ओ मामा, तुझा आपाला
हा.
दादा चपाती दिली.
आपाला टिपलं.
हो, माझ्या आप्पाला जणू मामाने चिपकवलं.
तुझ्या आप्पालाच.
आपण दोघं मारू.
हा आपण मग
आपण दोघं मारू. हा,
इकडं बाहेर बसल्यात.
कुठून घ्या हे.
हो कसला भारी.
धरते.
श्री कशी खाते बघितलं ना? श्री काय करते?
एन्जॉय आमची मँगो पार्टी.
आजी पशी आलं मजा येते, आमच्याकडे ये नाही सुद्धा.
धर
आपली गोळी असते स्पेशल.
धर.
दाखव ना,
हम्म उत्साह आहे.
दाखव मला दे ना. असू दे, उष्टा असू दे, आण आण उष्टा, उष्टाच असू दे. हम्म, लय छान आहे ग.
द्या माझा आता.
हम्म, हम्म, हम्म.
बघ काकू माझा घेतला
सागा मामा सागा मामा कोई
हो का तुमची कुई?
नाही कोणी नाही ते खा.
द्या माझा, माझा द्या मला.
हम्म, हम्म, हम्म. टाकून खा ना.
मी कोई घेणार आता. अय, कोण म्हणलं मी घेणार आहे कोई?
ए, धर.
मलाच लागते कोई, मीच घेतो.
कुणाला दिली कोई? त्यांना दिली का?
हा, पिंगवा म्हणून दिली. जरा तुमचं अजून दोन.
हम्म.
ह्यानंतर दुसऱ्या आंब्याची पार्टी संपली, तिसऱ्या आंब्याची पार्टी आहे तुम्हाला.
हम्म, हाय द्या सगळं.
जा तिकडे आता येऊ सगळं माझं.
हम्म तिकडे आपला व्हायला
माझा आता कसं खाते बघ.
छान आहे का?
ती छान आहे.
दोन्ही बी दिले टाकून तुझं. नीट खा की.
कातडाचं बेस्ट आहे.
भाऊजी म्हणले होते. कुठे आहेत भाऊजी? त्यांना
केला ते मोठं.
ऊन आहे ना मापाच्या बाहेर. हे खताचे ठिके तर इतकं इतक्या झळायला लागतं. इथं बसलं होतं, इथं आतमध्ये पण ऊन आले लावलाय तरी इथनं वाफा येतात ग.
लाईट बंद कर, लाईट गरम होत.
एवढं ऊन आहे, लाईटीने काय होणार आहे? आणि हे ओल्लं करून घेतले अक्षरशः, इतकं गरम होतं, इतक्या झळायला लागतात ना. <laughs> खूप. श्री तर झोपीत ना लय तिले पंधरा मिनिटात उठली. आता आजी सोबत खेळते, तिकडं गेली.
आणि हे इकडं बघा गुडूप सगळ्यांना उठवलं झोपलेलं आणि स्वतः झोपले. गव्हाचं हे उद्या कुरवड्या करायच्या. श्री काय करते तू?
मम्मी काय करते म्हणते?
संध्याकाळच्या स्वयंपाकाची छान अशी तयारी मी बाहेरच केली का तर ना घरामध्ये एवढं गरम होतं की अफाट म्हणलं घरात म्हणजे नाही का खिडकी पण आमच्या आउटसाईडला आहे, त्यामुळं जास्त हवा येत नाही आतमध्ये. त्यामुळं म्हणलं आपलं बाहेरच नाही का भाकरी कराव्या. आणि मला चुलीवर भाकरी करायला आवडतात का तर लवकर पण होतात, फक्त धूर जरा जास्त लागत होता का तर मी दुसऱ्या साईडला बसले होते. म्हणलं ठीक आहे. आणि काकू पण घरी नव्हत्या, त्या करमायला गेल्या होत्या, बाजार थोडासा घेऊन यायचा होता त्यांना. तर त्या गेल्या, वडापाव हे घेऊन आल्या होत्या. मग सगळे ताई पण आल्या त्या शेजारून बसायला, तर त्या आल्या. मग सगळे वडापाव हे खात होते. तर मी म्हटलं मी नंतर खाईल, आधी भाकरी बनवून घेते. तर छान अशा भाकरी मी बनवत होते, जमतात मला, असं नाही की चुलीवर मला जमत नाही, मला सगळी कामं जमतात, केलं तर सगळंच जमतं, असं नाही आहे की काही जमत नाही. तर मस्त अशा भाकरी फुगत होत्या. तर आजचा संध्याकाळचा बेत आमचा मच्छीचा होता. तर कन्फर्म नव्हतं, तर येतानाच मच्छी घेऊन आले होते सागर आणि काकू. तर मच्छी आणली, त्यानंतर म्हणलं नाही का हे भाकरी झाल्यानंतर करता येईल. पण श्री मांजरेसाठी एवढी तिच्या मागं मागं पळत होती ना की मापच नाही. तिला तिला वाटायचं तिला भूक लागली, पण आमची मनी अजिबात चपाती खात नाही. तर त्यानंतर श्री आणि श्रीचे काका हे मच्छी धुवायला गेले. मग श्री म्हणायची मछली आहे मछली आहे मछली आहे. तिने फर्स्ट टाईम अशी म मासे धुताना बघितले होते आणि तिला अजून आम्ही मासे चारले नाही. आज तिला मी मासा पण चारणार होते का तर म्हणलं आपण तिथं पुण्यामध्ये नाही का मासे कसे भेटतात कसे नाही, तर त्यामुळं आम्ही पुण्यामध्ये कधीच मासे आणत नाही. गावाकडे आल्यानंतर आता इथं नदी वगैरे त्यामुळं ताजे ताजे भेटतात. तर मासे आणले, त्यानंतर भाऊजींनी धुतले का तर हे काम त्यांच्याकडेच असतं. ह्यांना पण धुता वगैरे येत नाही, तर मासे कसे धुतात काय माहीत नाही. आणि जरी जेव्हा आम्ही पूर्ण मासे इथनं घरी नाही का इथनं गावातनं घेतो तेव्हा पण भाऊजीच त्याला क्लीन करतात. तर आता क्लीन वगैरे करून आणले होते तरी पण व्यवस्थित धुण्यासाठी त्यांनी घेतले होते. तर पाटीत टाकले आणि धुवायचं काम चालूच होतं.
काय झालं पाय वल्ला? इकडे नको जाऊ, वरती खेळ आता, ठीक आहे?
नाही तर.
कुठे चालली आता?
आंघोळकडे चालले.
कुणाकडे चालली? पाण्यात अयो पाण्यात ए चिखलात ए पाय
गंदी कुठली. नाही भरला, नाही भरला.
गेले मास. तो का घातला हात. <laughs>
हा.
वारं सुटलंय भरपूर. हे उरका पटपट पटपट, नाही तर परत लय राडा होईल. झालं का मसाला बिसाला लावून तयार झाले? वा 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 वा.
चिव्या हळदीच आण गं मला थोडं.
भाकरी झाल्या ना सगळ्या?
हा.
आता का तळायच्यात का नुसतं प- भाजी करायची?
नुसतं तळायचं.
तळायचं नुसतं ना, भाजी नको. पिंकी, भाजी नाही करायची ना, तळायचे ना फक्त?
हा. हम्म.
तळायचं का म्हणलं नुसतं? चुलीवरचे मासे खायला घालणार आहेत चुलीवरचे.
मला येत नाहीत काकू करणं,
<laughs>
भाकरी करते.
कसं गरम होतंय?
गरम नाही हो, धूर लागत आहे, लय गरम होते घरात.
गॅसवर का केलं नाही मग? गरम होतंय का? ठीक.
इथं उलट बरं वाटतंय.
मी तिला म्हणलं मी पाच मिनिटात करून घेते लगेच.
हां.
केवढी तेवढीच आहे ना?
हा एवढीच आहे.
हम्म.
मासे तळायला चालू होते पण एवढं वारं कावदान सुटलं, म्हणजे वारं भरपूर सुटलं होतं. तर सगळी एवढी धावपळ चालू होती सगळ्यांची, का तर मासे तळायचे तर राहिले होते आणि वारं सुटलं होतं बाहेर नाही का. म्हणलं आता घरात घ्यायचं, लाईट जाते म्हणजे जात येत होती. तर आत्ता तर लाईट होती म्हणलं, पण जेवायच्या टायमिंगला काय होते माहीत नाही. तर मच्छी पटपट फ्राय करायला सगळे वाट बघत होते, कधी मच्छी फ्राय होती कधी आम्ही खातात. आणि म्हणजे काकू एक नंबर मच्छी बनवतात, सग नाही का, एक नंबर फ्राय करतात. त्यामुळं आम्ही घरी कुठ कुठेच खात नाही, घरीच खातात. आणि लाईट गेली त्यानंतर भाऊजी बघा हे कसे दाखवते, तर का तर वारं खूप सुटलं होतं. म्हणलं आता ह्या मुहूर्तावरच ह्याला वाऱ्याला यायचं होतं, तर मग सगळ्यांनी टॉर्च लावला. त्यानंतर मच्छी फ्राय चालूच होती, झाली सगळी. मग त्या म्हणलं थोडीशी रशी करता येईल, काकू म्हणलं थोड्या नाही का रशी बनवते सगळ्यांना जेवायसाठी. म्हणलं आता अंधार तर झाला, मग बाकीचं वारं सुटलं होतं, मग नाही का धूळ वगैरे उडत होती, तर म्हणलं हे घरामध्ये नेऊन ठेवा. तर ते मला सांगत होतं घेऊ घेऊन जा. तर मग मी काय केलं, भाजीचं ते मिक्सरमधनं काढायचं राहिलं होतं ते कुटूनच घेतलं. नाही तर आम्ही जेवायला बसलो, सगळे मासे खातात,
वडापाव संपला का मला सांगितलं?
हम्म, आपल्याला आपल्याला काय बी सांगा खडा खडा.
बॅटरी लावलाव खातात अजून,
अरे हाताने काढायचं,
कडा खाडा खातात.
हम्म.
ह्याच्यावर घ्यायचं आणि काटा आहे का बघ.
लय म्हणजे वर्षातनं खाल्लेत असं मासे.
माशाला काटा फक्त आतून असतात
माशाची टेस्ट एकच
हा,
तेवढं कळतं, वरचा गप्पा का हा माशाला काटून आत असतात, तसं आपल्याला हात लावत नाही.
नंबर आहे. तिच्या ताटात बसायचा उकुट आहे गौरीचा,
आमच्या गौरीचा बा अनिलच्या ताटात बसायची तयारी.
खा बाय खा.
ती पण मासे.
गौरा, ए गौरा, अरे बाई, आमचं लाडन नाव आहे.
गुन्हा.
हा, पांगून घ्या.
लाव इथं, इथं लावली आहे.
हा, लागला.
बाय बाय, गुड नाईट म्हणावं सगळ्यांना. आता
बाय बाय कर श्री.
पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू म्हणावं, आता उद्या भेटू म्हण,
तर आता सगळे झोपलेत.
उदा
उद्या भेटू आपण. Bye, good night.
Good night.
हा
हां, बाय बाय.
आज.
पण झालं, त्यानंतर लाईटनं खूप त्रास दिला. आता सगळं झोपायला लागल्यात. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉग्समध्ये. Bye bye.